मी प्रत्येक आव्हानांचा आत्मविश्वासाने सामना करते. मी प्रत्येक आव्हानांचा आत्मविश्वासाने सामना करते. माझ्यासमोर येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्याची ताकद माझ्यात आहे. माझ्यासमोर येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्याची ताकद माझ्यात आहे. मी संकटांमध्ये नेहमी शांतता आणि स्थिरता राखते. मी संकटांमध्ये नेहमी शांतता आणि स्थिरता राखते. कठीण काळातही मी सकारात्मक राहते. कठीण काळातही मी सकारात्मक राहते. मी माझ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी कायम प्रयत्नशील राहते. मी माझ्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी कायम प्रयत्नशील राहते. माझ्या कामात येणाऱ्या अडचणी म्हणजे संधी आहेत आणि मी त्या संधीचा लाभ घेते. माझ्या कामात येणाऱ्या अडचणी म्हणजे संधी आहेत आणि मी त्या संधीचा लाभ घेते. मी नेहमी माझे निर्णय ठामपणे घेते. मी नेहमी माझे निर्णय ठामपणे घेते. मी माझ्या भविष्यासाठी योग्य मार्ग शोधते आणि त्यानुसार काम करते. मी माझ्या भविष्यासाठी योग्य मार्ग शोधते आणि त्यानुसार काम करते. माझ्यासमोरील अडथळे पार करण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करते. माझ्यासमोरील अडथळे पार करण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करते. मी स्वतःला नेहमी सकारात्मक आणि प्रेरित ठेवते. मी स्वतःला नेहमी सकारात्मक आणि प्रेरित ठेवते. माझ्या जिद्दीने आणि प्रयत्नांनी मी कोणत्याही अडथळ्यांवर विजय मिळवते. माझ्या जिद्दीने आणि प्रयत्नांनी मी कोणत्याही अडथळ्यांवर विजय मिळवते. माझे प्रयत्न नेहमीच यशासाठी वाट तयार करतात. माझे प्रयत्न नेहमीच यशासाठी वाट तयार करतात. माझ्यासमोर येणाऱ्या अडचणी मला अधिक मजबूत आणि चतुर बनवतात. माझ्यासमोर येणाऱ्या अडचणी मला अधिक मजबूत आणि चतुर बनवतात. मी माझ्या प्रत्येक प्रयत्नात प्रगती पाहते. मी माझ्या प्रत्येक प्रयत्नात प्रगती पाहते. मी माझ्यासमोर येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवते. मी माझ्यासमोर येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवते.